सरस्वती रवी सरस्वती मंजतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ग्रंथराज तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर, पी एच डी. प्रकरण अकरावे, चिंतेचे प्रकार, पान क्रमांक साठ. चिंता दोन प्रकारची संभवते. एक परिणामात्मक चिंता व दुसरी योजनात्मक चिंता. केलेल्या कृत्याचा परिणाम काय होईल याबद्दल चिंता असणे ही परिणामात्मक चिंता होय आणि करावयाच्या कृत्याबद्दल काय आणि कशी योजना करावी याबद्दल चिंता असणे ही योजनात्मक चिंता. जसे आपणास बाजारातून भाजी आणावयाची आहे, वेळेवर भाजी आणली पाहिजे, ती आणण्यास आपल्याजवळ पैसे आहेत, फक्त वेळेवर भाजी आणणे ही चिंता, ही योजनात्मक चिंता आहे. पण उद्या घरात दुपारच्या वेळी खावयास काही नाही, धान्य आणण्यास आपल्याजवळ पैसे नाहीत, आपले कसे होईल अशी वाटणारी चिंता म्हणजेच परिणामात्मक चिंता होय. या चिंतेचा परिणाम माणसावर होतो. योजनात्मक चिंतेचा परिणाम माणसावर होत नाही. ब्रह्मविदाच्या ठिकाणी चिंता असते, पण ती योजनात्मक चिंता असते. अशा माणसास परिणामात्मक चिंता असूच शकत नाही. परमेश्वराचे सामर्थ्य आपल्या मागे ही खात्री ईश्वर भक्ताला असल्यामुळे परिणामात्मक चिंता त्याच्या ठिकाणी नसते. परमार्थ करण्यास माणूस जितक्या मोकळ्या मनाचा तितका तो अधिक लायक होय. माणसाने मनात कुढत राहू नये, मन मोकळे असावे. उदाहरणार्थ कॉलेजातील दोन मुले आहे. एका मोकळ्या मनाचा आहे, त्याच्या मनात एक मुलगी भरली, तो चटकन जाऊन तिचा हात धरील. दुसरा असा की तो त्या मुलीवर कविता करत बसेल, मनात झुरेल, जसे त्याचे एकीवर लक्ष जाते तसे शंभर मुलींवरही जाईल. पण देवाच्या दृष्टीने असा माणूस दोषी ठरेल, समाज त्याला दोषी म्हणणार नाही. पहिला मुलगा समाजाच्या दृष्टीने दोषी ठरेल, पण देवाच्या दृष्टीने तो निर्दोषी ठरेल. या गोष्टीवरून मनाचा मोकळेपणा देवाला कसा आवडतो हे कळून येईल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.